नमस्कार, मी swara. आज तुम्हाला लसणाची चटणी बनवून दाखवते जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी. नक्कीच करून बघा, आवडेल. आता या ठिकाणी लसण घेतलेलं आहे, साल काढून अर्धी वाटीचा वापर करते इथे. लसणाची चटणी म्हणजे लसणच आलं पाहिजे त्यामध्ये, दुसरं काही नको. आणि कोणी काय करतं, शेंगदाणे खोबऱ्याचा वापर करतात, पण आपण लसणाची चटणी बनवतो, त्यामुळे मी लसणाचाच वापर करते इथे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये लसण टाकून घ्यायचं आहे. तिखटाप्रमाणे लाल तिखट 1 चमचा टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ. आता यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी टाकायचे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे मिक्सरला छान पेस्ट करून घेते मी. आता या ठिकाणी मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुम्हाला खलबत्त्यामध्ये वाटायचं असेल तर हे वाटू शकता वाटण अशा प्रकारे. आता एका वाटीमध्ये काढून घेते मी. आता एका कढईमध्ये तेल थोडंसं जास्त ठेवायचं, 1.5 चमचा टाकते मी. तेल गरम झालेले आहे. आता ही चटणी त्यामध्ये टाकून घ्यायची. अर्धा मिनिट भरे परतून घ्यायची यामध्ये चटणी आणि गॅस कमीवर ठेवायचा आहे. आता गॅस बंद करून टाकते मी. त्यानंतर लिंबाचा रस एक टाकते आणि लिंबाचा रस टाकल्यानंतर गॅस चालू करायची गरज नाही, कारण कढई गरम असते त्याच्यामुळं. अशा प्रकारे ही चटणी झालेली आहे. आणि जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी लसणाची चटणी नक्कीच करून बघा. चपाती, भाकरी, पराठे सोबत खाऊ शकतो. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.